तर आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आता आक्रमक भूमिका घेताना दिसतोय. पुणे इंदौर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळालं. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला असून तातडीने आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यात यावी आणि पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धनगर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालंय. त्यांनी मालेगावच्या जळगाव जवळ पुणे इंदौर महामार्गावर शेळ्या मेंढ्या घेऊन रास्ता रोको केलेला आहे. यावेळी संतप्त धनगरांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे.
पंढरपुरामध्ये आमच्या धनगर समाजाचे महाराष्ट्रातले सहा कार्यकर्ते बसलेले आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आज तेरावा दिवस आहे. जर शासनाने आज उद्यापर्यंत निर्णय जर योग्य घेतला नाही तर कदाचित अवघा महाराष्ट्र पेटून उठेल. काहीही अनुचित प्रकार जर घडला तर त्याला जबाबदार शासन आणि प्रशासन असेल. कारण की आम्ही नवीन काही मागत नाहीये. आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही राज्यघटनेत लिहून ठेवलेलं आहे त्याची फक्त अंमलबजावणी करा आणि आमच्या धनगरांच्या पोरांच्या हातामध्ये एस टी कॅटेगरीचं सर्टिफिकेट द्यावं, हीच आमची शेवटची आणि अंतिम मागणी राहील.